नमस्कार मंडळी, Public Katta चर्चा तर होणारच या विशेष सत्रात तुमचं मनापासून स्वागत. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो ऐकून तुम्हाला नक्कीच धक्का बसेल. एकीकडे मास्टर इन कॉमर्स सारखं उच्च शिक्षण घेतले, अभ्यासात टॉप केलेला एक हुशार विद्यार्थी आणि दुसरीकडे पुण्याच्या गुन्हेगारी विश्वात आपली दहशत निर्माण करणारा शार्प शूटर आणि कुख्यात टोळीचा म्होरक्या. ही दोन टोकाची व्यक्तिमत्व एकाच व्यक्तीमध्ये कशी सामावली याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही म्हणाल, कॉमर्सचा विद्यार्थी गुंड कसा काय बनला? शिक्षण पूर्ण करून एखाद्या चांगल्या कंपनीत नोकरी करण्याऐवजी तो गुन्हेगारीकडे का वळाला? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण पाहणार आहोत. तुम्ही जर पुण्यात असाल तर निलेश घायवळ आणि गजा मारणे ही नावं तुमच्या कानावर नक्कीच पडली असतील. एकेकाळी याच दोन टोळ्यांनी पुण्याच्या गुन्हेगारी विश्वावर अधिराज्य गाजवलं होतं. आज आपण याच घायवळ टोळीच्या म्होरक्याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. निलेश घायवळ मूळचा अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील सोनेगावचा रहिवासी. कुटुंबानं त्याला उत्तम शिक्षण दिलं. तो अभ्यासातही खूप हुशार होता. त्यानं आपलं शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करून मास्टर इन कॉमर्सची पदवी मिळवली. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याच्यासमोर दोन मार्ग होते. एक म्हणजे आपलं उच्च शिक्षण वापरून एखादी चांगली नोकरी मिळवणं आणि दुसरं म्हणजे वेगळ्या वाटेनं जाऊन झटपट पैसा आणि दबदबा कमावणं. दुर्दैवानं त्यानं दुसरा मार्ग निवडला. पुण्यात शिक्षणासाठी आल्यानंतर त्याची ओळख गजा मारणे याच्याशी झाली आणि इथूनच त्याच्या आयुष्याला एक वेगळं वळण मिळालं. दोन हजार आणि दोन हजार तीन या काळात निलेश घायवळ आणि गजा मारणे यांनी मिळून एका खुनाची घटना घडवली. या गुन्ह्यासाठी त्यांना सात वर्षाची शिक्षा झाली. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर त्यांच्यात मैत्रीत वादाची ठिणगी पडली. आर्थिक व्यवहार आणि वर्चस्व गाजवण्यावरून त्यांच्यात मतभेद झाले आणि एकेकाळचे मित्र एकमेकांचे कट्टर वैरी बनले. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर निलेश घायवळनं आपली स्वतःची टोळी तयार केली. ही टोळी पुण्यात विशेषतः कोथरूड आणि सुतारवाडी परिसरात सक्रिय झाली. कोथरूडमध्ये त्याची इतकी दहशत होती की स्थानिक लोक त्याला बॉस या नावानं ओळखू लागले. त्याच्या नावाचा दबदबा केवळ कोथरूड पुरताच मर्यादित नव्हता, तर संपूर्ण पुण्यातील गुन्हेगारी विश्वात त्याची धास्ती घेतली जात होती. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण या मास्टर इन कॉमर्स झालेल्या विद्यार्थ्यावर आजवर तब्बल तेवीस ते चोवीस गुन्हे दाखल आहेत. यात खून, खुनाचा प्रयत्न, बेकायदेशीर शस्त्र बाळगणं, खंडणी, मारामारी आणि परिसरात दहशत निर्माण करणं अशा अनेक गंभीर गुन्ह्यांचा समावेश आहे. गजा मारणे सोबतच्या वैरातून त्यांच्या टोळ्यांमध्ये अनेकदा हिंसक संघर्ष झाले. मारणे टोळीनं घायवळवर दोन वेळा जीवघेणे हल्ले केले. प्रत्येक वेळी तो बचावला गेला. या हल्ल्यानंतर प्रतिउत्तर देण्यासाठी घायवळ टोळीनेही हिंसक कारवाया केल्या. यातील सर्वात गाजलेली आणि चर्चेत आलेला गुन्हा म्हणजे दत्तवाडीत गुंड सचिन कुडलेची हत्या.
निलेश घायवळ आणि त्याच्या साथीदारांनी रस्त्यात पाठलाग करून फिल्मी स्टाईलनं कुडलेचा खून केला होता. या घटनेमुळे संपूर्ण शहरात एकच खळबळ माजली होती. सचिन कुडलेच्या हत्येनंतर पोलिसांनी निलेश घायवळ आणि त्याच्या सव्वीस साथीदारांवर मोका अंतर्गत कारवाई केली. त्यामुळे टोळीच्या कारवायांना काही काळ लगाम लागला. अनेक वर्ष तो तुरुंगात होता. दोन हजार पंधरा मध्ये त्यानं जामिनासाठी प्रयत्न केले. दोन हजार सोळा मध्ये त्याला जामीन मिळाला, मात्र इतर अनेक खटल्यांमुळे तो पूर्णपणे बाहेर येऊ शकला नाही. अखेर दोन हजार तेवीस मध्ये तो सर्व खटल्यांमधून जामिनावर बाहेर आला. काही दिवसांपूर्वीच घायवळ टोळी पुन्हा एकदा चर्चेत आली. कोथरूडमध्ये त्यांनी धुमाकूळ घालत सलग दोन गंभीर गुन्हे केले. यात त्यांनी एका व्यक्तीवर गोळीबार केला आणि दुसऱ्या तरुणावर कोयत्यानं वार केला. या दोन्ही घटना केवळ दहशत निर्माण करण्यासाठी घडवण्यात आल्या होत्या. विशेष म्हणजे एका गाडीला साईड न दिल्यामुळे गोळीबार झाला आणि दुसऱ्यावर कोणताही गुन्हा नसताना फक्त दहशत पसरवण्यासाठी हल्ला करण्यात आला. या घटनेनंतर पोलिसांनी तातडीने कारवाई करत घायवळ टोळीतील काही सदस्यांना अटक केली. यात मयूर कुंभार, मुसा शेख, रोहित अखाड, गणेश राऊत यांचा समावेश होता आणि या पाच जणांवर दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले. या प्रकरणात निलेश घायवळचा थेट हात आहे का याचा पोलीस सध्या तपास करत आहेत. तर मंडळी, हा होता मास्टर इन कॉमर्स ते शार्प शूटर बनलेल्या निलेश घायवळचा प्रवास. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया लवकरच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत आपल्या Public Katta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.